यमुनानगर पुन्हा रेड झोनमध्ये. यमुनानगरमधील शेकडो कोटींचे जे बंगले आहेत, जवळपास 1,500 लोकांची घरं आहेत, यांच्यावरती टांगती तलवार नाही, शेकडो कोटींच्या बंगल्यांची, ज्या बंगल्यांची किंमत कोटी, 2 कोटी, 5 कोटी, 10 कोटी आहे, त्याची किंमत अक्षरशः झिरोवरती आल्यासारखी जमा आहे. त्याचं कारण एकच आहे, तो परिसर म्हणजे सेक्टर 21चा यमुनानगरचा परिसर, अर्धा अधिक परिसर हा रेड झोनमध्ये आलेला आहे. पूर्वी रेड झोनमध्ये नकाशामध्ये होता, परंतु तो आहे नाही या संदर्भामध्ये वाद होता जिल्हाधिकाऱ्यांकडे. त्या संदर्भामध्ये ज्यावेळेस हायकोर्टामध्ये PIL दाखल झाली, हायकोर्टाने जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की नकाशा फायनल करा, तो आमच्याकडे सबमिट करा. तो नकाशा येणार येणार येणार, पण अद्यापर्यंत तो आला नाही. आता महापालिकेचा शहर विकास आराखडा काल 16 तारखेला जाहीर झाला, वेबसाईटवर तो प्रसिद्ध झाला आणि त्याच्यामध्ये यमुनानगरचा जो पूर्वीचा जो नकाशा आहे तोच कायम ठेवलेला आहे. त्याच्यामुळे यमुनानगरचा अर्धा भाग हा रेड झोनमध्ये कायम आहे. तिथल्या प्रॉपर्टीचे व्यवहार, तिथले व्यवहार हे ठप्प होणार. जे शेकडो कोटींचे जे संपूर्ण तिथली प्रॉपर्टीची व्हॅल्यू आहे ती झिरोवरती आलेली आहे. तिथली ट्रान्झॅक्शन, ज्याला प्रॉपर्टी हस्तांतरण, त्याला बाधा येणार. नवीन प्रॉपर्टीला बांधकाम परवानगी मिळणं अशक्य आहे. नवीन डेव्हलपमेंटची कामं अशक्य आहेत. हा सगळा लोचा, सगळा हा त्यातला त्या लोकांची कोंडी केवळ एका रेड झोनमुळे होणार आहे. तेव्हा पुन्हा हा विषय चर्चेला आलाय. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. शहरामध्ये असे 4 रेड झोन आहेत, परंतु हा यमुनानगरचा पार्ट आता फक्त मी चर्चेला घेतोय. विकास आराखड्यामध्ये यमुनानगरचा जो भाग त्याच्यामध्ये आलेला आहे त्याच्या हद्दी कोणत्या आहेत? साधारण एक तो कर्व आहे, चंद्रकोर आकाराचा तो कर्व आहे, तो कुठला आहे तो मी वाचून दाखवतो. गेल्या 30 वर्षापासून हा विषय पेंडिंग आहे, परंतु 2013 मध्ये या विषयावरती हायकोर्टामध्ये PIL दाखल झाली आणि तिथून पुढे अधिक चर्चेला आला. त्याचं कारण असं आहे, सेक्टर 22 जिथे महापालिकेने 11,000 झोपडपट्टी धारकांच्या पुनर्वसनाचा मोठा प्रकल्प तो सुरुवातीला JNARM मध्ये राबवला, नंतर तो स्मार्ट सिटीमध्ये आला आणि हा संपूर्ण प्रकल्पच बेकायदा आहे, कारण तो रेड झोनमध्ये आहे असा युक्तिवाद हायकोर्टात झाला. तिथून पुढे हा विषय अधिक चर्चेला आला. नेमका रेड झोन कुठून कुठपर्यंत आहे याची हद्द तर निश्चित करा. आता ती हद्द फिक्स झालेली आहे. महापालिकेच्या शहर विकास आराखड्यावरती ती हद्द निश्चित आहे. मी साधारण एक साधारण कल्पना देतो, फक्त यमुनानगर पुरता तो जो कर्व आहे तो कसा आहे, म्हणजे एक तुम्हाला निगडीचा बस स्टॉप जो माहिती आहे आपल्याला, अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा जो आहे त्याच्या मागे आता मेट्रोचं स्टेशन होणार आहे. तो मेट्रो स्टेशन अर्ध त्याच्यामध्ये येतंय, अर्ध्या आकाराचं येत आहे. जो बस स्टॉपचा जो भाग आहे तो अर्धा येतोय. तिथून पुढे स्पाइन रोड, स्पाइन रोड पासून कृष्ण मंदिराचा जो मागचा भाग आहे तिथे संत निरंकारी भवन, तिथून पुढे साईनाथ नगरचा जो भाग आहे तो अर्धा येतोय त्याच्यामध्ये. SPM school SPM school जे आपण SP school म्हणतो, SPM school, त्या स्कूलचा मागचा जो भाग आहे तिथून अण्णाभाऊ साठे मैदान, अण्णाभाऊ साठे क्रीडांगण म्हणून जे आहे, माता अमृतानंदमयींच्या समोरचा भाग तो थोडक्यात अण्णाभाऊ साठे मैदान, नंतर तिथून पुढे सातेरी देवी मंदिर, नंतर पुढे मीनाताई ठाकरे स्केटिंग हॉल याचा जो भाग आहे तिथून तो मधल्या भागातून पुढे असा तो करत जातो शिवभूमी शाळेच्या मागील जुबली ग्राउंड, आणि तिथून पुढे जे चर्च आहे, त्रिवेणीनगरमधलं चर्च आहे, त्या चर्च पासून तिथे SRAचा जो प्रकल्प आहे, महापालिकेचा SRAचा प्रकल्प 7 एकरामधला आहे, परंतु जो 3.5 गुंठे त्याचा भाग त्या SRA प्रकल्पाचा एक छोटासा पार्ट त्या रेड झोनमध्ये येतो. पुढे त्रिवेणीनगर चौकातून हा खाली रुपीनगर तळवडे असा तो परिसर जातोय. म्हणजे त्याच्यामध्ये सेक्टर 21 जो आहे, जो पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाने 35 वर्षापूर्वी प्लॉटिंग करून लोकांना विकला, तिथे लोकांनी बंगले बांधले. आज त्या बंगल्यांची प्रत्येकाची किंमत 3 कोटी, 4 कोटी, 5 कोटी, 10 कोटीपर्यंत आहे. आता ह्या रेड झोनमध्ये ते जे बंगले आले त्यांची व्हॅल्यू आता झिरोवरती येऊन ठेवते आहे. हा त्यातला सगळ्यात मोठा धोका आहे. त्या लोकांच्या दृष्टीने पूर्वी टांगती तलवार होती, आता हे क्लिअर झालं की तो भाग रेड झोनमध्ये, म्हणजे अधिकृत सगळ्या प्रॉपर्टीज आहेत, बांधकाम परवानगी घेतलेली आहे, त्यांना अधिकृत नळ आहे, वीज जोड आहे, तिथले रस्ते, तिथली डेव्हलपमेंट, तिथले गॅस कनेक्शन, हे सगळं अधिकृत आहे. परंतु एका रेड झोनमुळे या लोकांच्या वरती आता ही फार मोठं संकट कोसळलेलं आहे. आता ह्या विषयावरती चर्चा अधिकृत होऊ शकते, त्याचे फायदे तोटे अनेक आहेत. बँका लोन देताना इथं 4 वेळा विचार करणार, म्हणजे कदापि लोन देणार सुद्धा नाही. बांधकाम परवानगी घ्यायची असेल तर त्याला DP opinion, ज्याला शहर विकास आराखड्यामध्ये त्या एरियाचं नेमकं परिस्थिती काय आहे याचं ओपिनियन महापालिकेतून घ्यावं लागतं. त्यावेळी त्याच्यामध्ये रेड झोनचा शेरा असेल, बांधकाम परवानगी मिळणार नाही. प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर रेड झोन म्हटल्यावरती बँका कर्ज देणार नाही, त्या प्रॉपर्टी विकणं ते अडचणीचं होणार आहे. त्याच्यामुळे त्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू आपोआप कमी होते, नवीन बांधकाम परवानगी मिळत नाही, कर्ज मिळणार नाही. हे सगळ्या अनंत अडचणी ह्या लोकांना येऊ शकतात. अधिकृत सगळं असून सुद्धा, सगळं व्हाईटमध्ये असून सुद्धा आज ही लोक सगळी संकटात त्याच्यामध्ये येणार आहेत. म्हणजे हा विषय तसं पाहिलं तर 2013 पासून आहे. देहू रोडचा जो दारुगोळा डिपो आहे त्याचा कंपाऊंड पासून, पण त्याच्या भिंतीपासून की कंपाऊंड पासून हा तो वाद जुनाच आहे. 2000 यार्ड पर्यंत जे परीघ आहे, संपूर्ण असं गोल परीघ ज्याला म्हणतो आपण, तो भिंतीपासूनचा जो परीघ आहे तो परीघ म्हणजे रेड झोन. रेड झोन म्हणजे दारुगोळा कोठाराच्या परिसरात ते संरक्षित क्षेत्र, त्याला नो डेव्हलपमेंट झोन म्हणतात. तिथे कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट करता येत नाही. परंतु महापालिकेने सेक्टर 22 मध्ये राबवलेला जो संपूर्ण प्रकल्प आहे तिथे 11,000 झोपडपट्टी धारकांच्या पुनर्वसनासाठीचा जो फार मोठा प्रकल्प राबवलेला आहे तो अर्धाधिक कोर्टाने स्टे दिल्यामुळे पडून आहे. त्याच्या आधी 3500 ओटे ज्या ठिकाणी पत्रा शेड्स महापालिकेने पुनर्वसनाच्या नावाखाली दिलेले आहेत, हे सगळं टोटली इलिगल आहे. तिथे या पुढच्या काळामध्ये पुनर्वसनाचं काम सुद्धा अशक्य आहे. महापालिकेने तिथे शाळा, दवाखाने, बाकीच्या सुविधा केलेल्या आहेत, ते सगळं टोटली एकूण बेकायदा ठरतं ह्याच्यामध्ये. आता या विषयावरती आतापर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये आश्वासनं मिळालेली आहेत. लोकसभा निवडणूक असू द्या, त्यावेळेस खासदार केला उमेदवार जे असतील ते सांगतात की रेड झोन आम्ही कमी करून आणू हद्द. विधानसभाची निवडणूक असू द्या, तर त्या भोसरी मतदारसंघात तो परिसर येतो, तो भोसरी मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे आहेत, त्यांनी सुद्धा दोन्ही तिन्ही वेळा ते सांगितले की रेड झोनची हद्द आम्ही कमी करणार. महापालिका निवडणूक आली की पुन्हा तोच विषय चर्चेला येतो आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये रेड झोनच्या विषयावरती आम्ही करून हा हद्दमधून रेड झोनमधून तुमची मुक्ती करणार अशी ग्वाही देतात. प्रत्यक्षामध्ये काल जो शहर विकास आराखडा जाहीर झालेला आहे त्या आराखड्यामध्ये रेड झोनचं क्षेत्र हे कायम आहे. त्याच्यामुळे त्या परिसरातल्या राज्यकर्त्यांनी दिलेली आश्वासन ही सगळी खोटी, फसवी, फोल ठरलेली आहेत. त्यामुळे आता महापालिकेची निवडणूक आली, या निवडणुकीला मतदार म्हणून त्या परिसरातल्या नागरिकांना जाब विचारायचा अधिकार आहे. ते विचारू शकतात, आमच्या प्रश्नाचं झालं काय, आमची घरं अधिकृत आहेत की नाही, आम्ही परवानगी घेऊन बांधली परंतु ते आता अवैध ठरतायत. उद्या तुम्ही अवैध बांधकामावरती ज्या पद्धतीने कारवाई करता त्या पद्धतीने आमच्या घरांवरती कारवाई करणार का, ही घरं पाडणार का, आमच्या पुढच्या पिढीचं काय, हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. प्राधिकरणाने जिथं रितसर बांधकाम परवानगी घेऊन, लेआउट सँक्शन करून, सगळे डेव्हलपमेंट चार्जेस घेऊन तिथे लोकांनी घरं बांधलेली आहेत, ती घरं रेड झोनमुळे जर अवैध ठरत असतील तर ही बाब अत्यंत गंभीर आहे. हा प्रश्न गेले 10-15 वर्ष भिजत पडलेला आहे, परंतु आता हे याच्यामध्ये स्पष्ट झालेलं आहे की हे क्षेत्र रेड झोनमध्ये येतं, त्याच्यामुळे ते नो डेव्हलपमेंट लँड असा त्याच्यावरती शिक्का आहे. त्याच्यामुळे या पुढच्या काळात बांधकाम परवानगी मिळणं कदापि शक्य नाही. आता त्याच्यातला कोणकोणता भाग त्याच्यात आपण ते डिटेलमध्ये बरंच काही सांगता येण्यासारखं आहे. यातला मग तिथली यमुनानगर पोलीस चौकी ती संपूर्ण त्याच्यामध्ये येते, ते चर्च येते, महापालिकेचे जे सगळे झोपडपट्टी पुनर्वसनाचे सेक्टर 22 मधले सगळे प्रकल्प त्याच्यामध्ये येतात. ओटा स्कीम ज्याला आपण म्हणतो ती त्याच्यामध्ये येते. महापालिका कर्मचाऱ्यांची जी वसाहत आहे ती वसाहत म्हणजे आता मला वाटतं 25-30 वर्ष जुनी झालेली आहे, तिचं पुनर्वसन पुन्हा करावं अशी मागणी आहे, तसा प्रस्ताव पण आहे, पण तो सुद्धा आता सँक्शन होईल की नाही डाऊट आहे या विषयाचा. नंतर अण्णाभाऊ साठे बस स्टँड ज्याला आता तिथं निगडीचं मेट्रो स्टेशन पण तिथंच होते, ते अर्धा अधिक मेट्रो स्टेशन त्या रेड झोनमध्ये येते आहे.
मेट्रोचं कारशेड सुद्धा हे रेड झोनमध्येच असणार आहे. म्हणजे हा फार गंभीर मामला आहे. आता नागरिकांनी या संदर्भामध्ये जाब विचारायला पाहिजे. म्हणजे महापालिकेने टॅक्स तरी का घ्यायचा आहे लोकांकडून? लोक अधिकृतपणे टॅक्स भरतात, परंतु त्यांची घरं जर ती रेड झोनमध्ये असताना ती अवैध ठरत असतील तर लोकांनी कर का भरायचा, हा एक त्याच्यातला प्रश्न निर्माण होतो. म्हणजे पुढच्या भावी पिढीला आम्ही काय सांगायचं या विषयावरती? आम्ही आयुष्याची पुंजी तिथं लावलेली आहे, अधिकृतपणे सगळं केलं, व्हाईटमध्ये सगळं केलं आणि केवळ रेड झोनमुळे हे जर क्षेत्र आमचं अवैध ठरत असेल, हे तुमच्या याच्यानुसार बेकायदा ठरत असेल, तर ही चूक कोणाची, हा प्रश्न आहे. आणि याच्यावरती नागरिकांनी जाब विचारायला पाहिजे. महापालिकेने जिथे SRA प्रकल्प राबवला, त्या SRA प्रकल्पाचा सुद्धा 3.5 गुंठे भाग तिथला आहे तो त्याच्यामध्ये येतो. मग महापालिकेने SRA प्रकल्पाला परवानगी दिलीच कशी, हा प्रश्न महापालिकेला आहे. तो SRA प्रकल्प पूर्ण झाला, तो हँडओव्हर केला. मला वाटतं तो कदाचित पहिला प्रकल्प असेल की तातडीने इतकं झटपट काम झालं, तो प्रकल्प पूर्ण होऊन हस्तांतरण पण झालं. परंतु सेक्टर 22 मध्ये जी काही घरं आहेत, 7 मजली घरं आहेत सगळे, तिथे फार मोठ्या प्रमाणावरती दाट लोकवस्ती आहे. म्हणजे जी महापालिकेने मानली त्याच्यापेक्षा दुप्पट आणखी आजूबाजूला झोपडपट्टी पण तयार झालेली आहे. इतका हा दाट लोकवस्तीचा भाग हा संपूर्ण त्या रेड झोनमध्ये आहे. त्याच्यामुळं मामला अत्यंत गंभीर आहे. रेड झोन हा विषय हसण्यावारी नेण्यासारखा नाही, अत्यंत गंभीर आहे. शहराच्या दृष्टिकोनातून डीपी मध्ये रेड झोन हा कायम असल्यामुळे आपल्या राज्यकर्त्यांचं हे सरळ सरळ अपयश आहे. रेड झोन फक्त हा देहू रोडचाच नाही, ह्या देहू रोडच्या रेड झोनमध्ये 2000च्या यार्डमध्ये रुपीनगर, तळवडे हा संपूर्ण जर असा संपूर्ण डोळ्यासमोर आणला तर जवळपास 0.75 लाख घरं, किती सांगतोय मी, 0.75 लाख घरं, 75,000 घरं या संपूर्ण परिघामध्ये येतात. हा सगळा दाट लोकवस्तीचा भाग आहे. म्हणजे डीपी मध्ये जे काही वेगवेगळे नकाशे केलेले आहेत त्या एका नकाशापुरतं, यमुनानगर पुरतं मी आता तुमच्याशी बोलतो आहे. ते वेगवेगळ्या नकाशांनुसार कोणकोणता एरिया त्याच्यामध्ये येतो या संदर्भात पुन्हा आपण नक्की बोलूया. परंतु जनहो, तुम्ही ह्या विषयावरती महापालिकेने जो शहर विकास आराखडा आता त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केला आहे, त्याला हरकती सूचना घेण्यासाठी 60 दिवसांची मुदत आहे. या मुदतीमध्ये आपली प्रॉपर्टी रेड झोनमध्ये आहे तर त्या संदर्भामध्ये तुम्ही महापालिकेकडे हरकत सूचना देऊ शकता. त्याच्यावरती सुनावणी होईल. जर झालं त्याच्यातून काही तर नक्कीच मला वाटतं चांगलं काही निघू शकेल. परंतु त्याच्यासाठी खासदार, आमदार यांनी प्रयत्न करायला पाहिजेत. आता नगरसेवक हा विषय इथे नाहीच आहे, परंतु येत्या 4 महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या महापालिका निवडणुकांसाठी जे जे संभाव्य इच्छुक उमेदवार उभे असणार आहेत वेगवेगळ्या पार्टीचे, त्यांना सुद्धा नागरिकांनी या विषयावरती जाब विचारायला पाहिजे. आणि जे कोणी राजकीय कार्यकर्ते ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांनी सुद्धा या विषयावरती गांभीर्याने चर्चा करायला पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे किंवा नागरिकांना दिलासा मिळेल इथपर्यंत तरी काम झालं तरी पुष्कळ आहे. धन्यवाद.